स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
सोलापूर जिल्ह्याच्या धर्तीवर पुढील वर्षी कोल्हापूर जिल्ह्यात डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासाठी जिल्ह्यातल्या सर्वच मंडळांनी पुढाकार घ्यावा आणि आपल्या जिल्ह्याचं नाव राज्यस्तरावर पोहोचवावं असं आवाहन पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी केलं. तर गणेशोत्सव आणि पैगंबर जयंतीच्या पार्श्वभूमीवर इचलकरंजीकरांनी जे जातीय सलोख्याचं दर्शन घडवलं ते खरोखरच गौरवास्पद आहे असंही त्यांनी नमूद केलं. उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय इचलकरंजी विभागात समाविष्ट इचलकरंजीतील गावभाग, शिवाजीनगर, शहापूर, कुरुंदवाड आणि हुपरी अंतर्गत येणाऱ्या गणेशोत्सव मंडळांना गणराया अवॉर्ड दोन हजार पंचवीस पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. हे आयोजन श्रीमंत नाबा घोरपडे नाट्यगृहात पार पडलं. त्याप्रसंगी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता बोलत होते. त्यांनी पुढे सांगितलं, गणेशोत्सवामध्ये जे सामाजिक उपक्रम प्रदूषणमुक्त पारंपरिक पद्धतीनं गणेशोत्सव साजरा करतात त्या मंडळांचं कौतुक करण्यासाठी गणराया अवॉर्ड पुन्हा सुरू केल्याचं त्यांनी नमूद केलं. नुकताच गणेशोत्सव कोल्हापूर जिल्ह्यात उत्साहात साजरा झाला. जिल्ह्यात सुमारे आठ हजार पाचशेहून अधिक मंडळांनी सहभाग घेतला होता. काही मंडळं वगळता सर्वच मंडळांनी पारंपरिक पद्धतीनं उत्सव साजरा केला. मात्र काही मंडळांनी कायदा मोडला, त्यांच्यावर कारवाई होणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. त्याचबरोबर विसर्जन मिरवणुकी दिवशी सायंकाळी पाच वाजेपर्यंत पारंपरिक पद्धतीनं विसर्जन मिरवणूक निघते, त्यानंतर मिरवणुकीची पद्धतच बदलते. तेव्हा शेवटपर्यंत मिरवणूक पारंपरिक पद्धतीनं कशी काढता येईल यासाठी प्रबोधन करावं असंही त्यांनी आवाहन केलं. प्रारंभी पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड यांनी स्वागत करून प्रास्ताविकात इचलकरंजीचा गणेशोत्सव अतिशय उत्साहाच्या वातावरणात साजरा झाला. सर्वच अधिकारी शहरात नवखे असताना शहरवासियांनी चांगलाच प्रतिसाद दिला. त्यामुळे अधिकारी वर्गाला एक वेगळा अनुभव मिळाला. मात्र काही मंडळांनी कायदा मोडला, त्यांच्यावर कारवाई होणार असल्याचं त्यांनी सांगितलं. विसर्जन मिरवणुकीत महिलांचा सहभाग, पारंपरिक वाद्यांचा सहभाग याबद्दल त्यांनी कौतुक केलं. शेवटी आभार गावभाग पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक महेश चव्हाण यांनी मानले. व्यासपीठावर पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, शरद वायदंडे, प्रशांत निशाणदार, रविराज फडणीस, एन आर चौखंडे आदी अधिकारी वर्ग उपस्थित होता. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक युवराज मोहिते यांनी केलं.